शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं हरभऱ्याच्या प्लॉटवर आणि हे क्षेत्र जे आहे, इथं क्षेत्र बघा, 2 एकर क्षेत्र आहे, आपण इथं बघू शकता. आणि या 2 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं 2.5 फूट अंतराने इथं हरभरा पेरलेला आहे. आणि या 2 एकर क्षेत्रामध्ये 40 किलो बी आपण इथं NVRD नवरदेव 48 या व्हरायटीचं टाकलेलं आहे. तर ही व्हरायटी आपण याच वर्षी तयार केली, NVRD नवरदेव 48, आणि 2.5 फुटानं पेरणी केलेली आहे. आणि आता शेतकऱ्यांना आपण दिल्यानंतर शेतकऱ्यांना किती कट्टे उत्पादन झालं आणि कसं झालं हे त्यांच्याकडून विचारून घेऊ. मागच्या वर्षी तुम्हाला आम्ही 1044 दिला होता, तर ते पण तुम्हाला चांगल्या प्रकारे झालं होता. तर यावर्षी तुम्हाला आम्ही ही व्हरायटी दिली डेमो म्हणून. तर आता ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटते? आता किती कट्टे झाले आणि या 2 एकरामध्ये तुम्ही 2.5 फुटावर पेरल्यावर तुम्ही काय काय दिलं खतं? तर खत कुठलं दिलं होतं तुम्ही?
खत एकदा DAP दिलं होतं.
एका वेळेस?
हो, एका वेळेस.
म्हणजे या 2 एकर म्हणजे 2 DAP पेरताना.
हो. हो.
आणि त्याच्यानंतर फवारणीमध्ये?
फवारणीमध्ये इमामॅक्टिन दिलं होतं.
किती वेळ?
दोन वेळेस.
दोन वेळेस.
हो.
आणि पहिल्या फवारण्या काही क्लोरोपायरिफॉस काही?
हो, एक फवारणी क्लोरोपायरिफॉस.
म्हणजे तीन फवारण्या झालं समजा.
तीन फवारणीमध्ये हरभरा आला.
बरं, पाणी किती वेळ दिलं होतं?
पाणी दोन वेळेस.
दोन वेळेस, म्हणजे स्प्रिंकलरनं?
स्प्रिंकलर.
आणि म्हणजे पहिलं ओल होती का?
हो, पहिली ओल होती.
म्हणजे ओलीवर काढलं?
हो.
असं का? आणि आता ही URUP प्रक्रिया असल्यामुळं तुमचे एका एका फवारणीचे पैसे किती वाचले एका एका फवारणीचे?
एक एका फवारणीला 1000, 1500 फवारणीचे वाचले.
वाचले. म्हणजे टॉनिक, बुरशीनाशक, ह्युमिक ॲसिड असं काही 19-19चा पुडा काही टाकायचं काम नाही?
नाही, काही काम पडलं.
फक्त कीटकनाशक टाकायचं आणि उत्पन्न घ्यायचं.
हो.
आणि खतामध्ये फक्त तुम्ही DAPच पेरलं का ते सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम असं काही टाकायचं काम पडलं का? काही काम पडलं का तसं काही?
नाही ना, तसं काहीच काम पडलं नाही, नुसतं DAP पेरलं आम्ही.
असं का?
एक पोतं.
बाकी काही कॅल्शियम, सल्फर काही नाही?
काहीच गरज पडली नाही.
म्हणजे तुम्ही आता ह्या व्हरायटीपासून बरं कट्टे उत्पादन किती झालं या 2 एकरमध्ये ते सांगा मला.
2 एकरमध्ये 45 कट्टे झाले.
बरं, एक कट्टा किती किलो भरल?
80 किलोचा भरला.
भरलाच का? कट्ट्यावर मोजलाच का?
100% 80 किलो.
बरं, आता हे कट्टे किती आहेत तुमचे मग?
45.
45. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36. तुम्ही बसली ती एक आहे ना? 36, 37, 38, 39, 40. तिथं बसला ती एक 41, 42, 43, 44. तर इथं 80-80 किलोचे आपल्याला इथं 44 कट्टे उत्पादन झालेलं आहे. तर हे 80-80 किलोचे 44 म्हणजे 10 पोत्यामध्ये 4 क्विंटल, 8 क्विंटल, 8 चौक 32 आणि ते 8 चौक 32 म्हणजे आपलं हे पूर्ण उत्पादन व्हायला 35 क्विंटल. तर तुम्हाला इथं एका एकरमध्ये, आपल्या 2 एकरमध्ये 35 क्विंटल म्हणजे 17.5चा उतारा आपल्याला इथं उत्पादन झालेलं आहे. तर या व्हरायटीपासून तुम्हाला एकाच DAPच्या गोणीमध्ये 17.5 क्विंटलचा उतारा आला, तर त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी.
बरं, उत्पादन कसं वाटेल तुम्हाला या व्हरायटीपासून?
नंबर एक उत्पन्न आहे.
तुम्हाला मागच्या वर्षीसुद्धा आम्ही दिली ती, पण तुम्ही थोडंसं ते अंतर कमी केलं होतं.
हो.
पण यावर्षी आता हे 2.5 फुटावर पेरल्यामुळं आणि एकरी 20च किलो बी लागते. बाकी व्हरायट्या तुम्ही 1.5 फुटाने पेरता, तुम्हाला 40 लागते.
पण हे 20च किलो लागायलं, त्याबद्दल कसं वाटते?
हो. चांगलं वाटतं.
म्हणजे त्याच्यात तुम्हाला बियाण्यामध्ये सुद्धा आपल्याला कसं फायदा झाला, म्हणजे तुम्ही 20 किलो ते 25 किलो फायदा झाला.
बियाण्यामध्ये फायदा झाला. हो.
कारण आता आणि दुसरी गोष्ट, या प्लॉटमध्ये मर आहे होती का कुठं?
नाही, मर नव्हती.
मर कुठंच नाही, म्हणजे एकही झाड मेलेलं नाही आणि मरीसाठी काय औषध टाकायचं कामही पडलं नाही समजा.
नाही.
पण तुम्ही आता समाधानी आहे मागच्या व्हरायटीपेक्षा या व्हरायटीमध्ये?
हो.
बरं बरं. तर ही व्हरायटी जी आहे ही सिलेक्शन NVRD नवरदेव 48 नावाची आहे. याला 48 फांद्या येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या व्हरायटीला URUB प्रक्रिया केल्यामुळे कुठल्याही प्रकारचं विद्राव्य खतं, बुरशीनाशक, टॉनिक टाकायची फवारण्याची गरज नाही आणि ते सर्व पैसे वाचतात. फक्त कीटकनाशक फवारायचं आणि खतामध्ये फक्त DAP 10-26-26 असं कुठलंही खत एक देऊन टाकायचं, एक किंवा दोन वेळ दिलं तरी चालते. आणि अंतर जास्त असल्यामुळं कसला फायदा होतो हे आपण शेतकऱ्याकडून विचारून घेऊ. तर आम्हाला थोडं याचं सांगा, निंदायला किती खर्च लागला, डवरणीचा किती?
डवरणीचा दोन वेळेस समजायला लागला. डवरणी दोनदा करायला लागली, 2.5 फुटाचं असल्यामुळे.
हां हां, म्हणजे ते मधातलं फट्यातलं गवत गेलं आणि तासातलं गवत मग
हा, फट्यातलं गवत करताय आणि तासातलं गवत काढायला दोन बाहेर लागल्या.
2 बाय एकरी, म्हणजे तुम्हाला ते पण पैसे समजा 1000 एक रुपये वाचले.
हां, एकरी. हो.
म्हणजे सरासरी यापासून तुम्हाला एकरी साधारण 5-6 हजार रुपये वाचले का?
हो, 5-6.
म्हणजे शेतकऱ्याला आता म्हणजे या URUB प्रक्रियेमुळं आणि या अंतरामुळं आणि या पॅटर्नमुळे चांगला फायदा होईल. तर तुम्हाला समजा ही व्हरायटी तुम्ही पुढच्या वर्षी पण पेरणार
100% पेरणार आम्ही.
असं का? म्हणजे तुम्ही उत्पादनात समाधानी आहात.
खुश आहे आम्ही, खुश.
आणि हे तुमचे दोन मुलं का?
हो.
पण हे दोघांचे चेहरे जुळे आहे ना, सारखे दिसायले.
हो, ते जुळे आहेत.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. आणि इथं आपण बघू शकता माल पण चांगल्या क्वालिटीचा इथं काढलेला आहे. याच्यामध्ये काडी कचरा वगैरे फुटकं वगैरे काही दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त याच्यात कुठं कुठंच माती आहे आणि घाट्याची संख्या इथं बघा कुठेही आलेली नाही. माल एकदम प्युअर चांगल्या प्रकारे टकाटक झालेला आहे. आपण इथं बघू शकता फुटके दाणे पण नाही, काड्या पण नाहीत, एकदम अवचित कुठं कुठं. तर माल क्वालिटी पण चांगल्या प्रकारे आली आहे आणि या व्हरायटीचा दाणा पण जाड आहे. आणि एका एका घाट्यामध्ये साधारणतः किती दाणे होते एका एका घाट्यामध्ये?
दोन दोन.
2 का सरासरी? 1 2 1 2. पण व्हरायटी चांगली वाटायली आणि उत्पादन पण चांगलं आलं. आता ही URUB प्रक्रियेसाठी आपण आता हे घेऊन जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग यांचा हिशोब काय आहे ते आपण इथं देणार आहे. तर बघूया आता URUB प्रक्रिया आपल्याला सप्टेंबरपासून करायची. आता याची फिल्टरिंग होईल, तिरपट फिल्टर, नंतर याच्यातली URUB प्रक्रिया होईल.